तो 2 मिनिटात करतो मी जरा फंक्शन, 2 मिनिट.
मागे ग.
खाण्यापिण्याची. कोण बोला रे? एकदाच, एकदाच, एकदाच घे बाबा. अभिजित, अभिजित, इथं दे. एकदाच उडवणार आहे. अभिजित, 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 या मागे. मॅम मागे. मॅम, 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 थोडा मागे दादा, थोडा मागे. Sir, wait, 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 wait. Sir, एक एक सर, काउंट करा, काउंट. अभिजित, इथं दे ना समोर. Colour, colour.
हा.
One, to, three. बुरी न मनाओ, बुरी न मनाओ, बुरी न मनाओ, बुरी न मनाओ, बुरी न मनाओ.
नाही, खूप बरं वाटतं आहे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी होळी साजरी होत असते, पण सांगून पण कलरचा यूज वेगळा होतो. त्यांना सांगितलं साधा कलर लावा तर लावत नाही, सिल्वर वगैरे कलर लावतात, मग तो जात नाही आणि त्याने हानीसुद्धा होऊ शकते. त्यामुळे इकडेच मला वाटतं आमच्या ठाण्यामध्ये या जिद्द शाळेतच विजू माने, चव्हाण सर यांच्या काय म्हणतात त्याला, प्रयत्नाने जी होळी साजरी केली जाते, <laughs> त्या होळीनिमित्त आम्ही नैसर्गिक अशी होळी साजरी करतो आणि ती इथेच साजरी होते. बाकी मला वाटत नाही कुठे होत असेल आणि झाली तर उत्तम आहे आणि ते आम्हाला हवंच आहे.
नागरिकांना होळीच्या कशा शुभेच्छा?
नागरिकांना, सर्व ठाणेकरांना आणि Maharashtra आतील सर्व जनतेला माझ्याकडून होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम सगळ्यांना होलिकोत्सवाच्या शुभेच्छा, धुळवडीच्या शुभेच्छा. आम्ही काही आधीच 2 दिवस आधी आपण धुळवड साजरी करतो आहे. त्याचं कारण आहे मुलांना परत सुट्टी आहे शनिवार, रविवार. त्यामुळे विठाई प्रतिष्ठानतर्फे ही जी आपण गेली 18-19 वर्ष होळी साजरी करतो विशेष मुलांसोबत आणि आमच्या सगळ्या विशेष मित्रांसोबत. तर खरं तर ही होळी आम्ही जशी तुम्ही पाहताय, तर या लहान मुलांनीसुद्धा तुम्हाला संदेश दिलेला आहे की पर्यावरणपूरक रंगानेच होळी खेळा आणि पाणी न वापरता, पाण्याचा अपव्यय टाळून होळी खेळा, असा संदेश तुम्हाला आज या सगळ्या विशेष मुलांनी दिलेला आहे या विशेष शाळेतील. तर तशीच होळी सगळ्यांनी साजरी करूया आणि बुरा न मानो लेकिन पानी बचाओ, होली है.
गेले 18 वर्ष सातत्याने विठाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघे शाळा ही जिद्द जी शाळा आहे स्पेशल मुलांची, त्याच्यामध्ये आपण होळी साजरी करतो. गेले अनेक वर्ष सातत्याने विजू माने आहेत, भाऊ कदम आहे, इतर अनेक जण आहेत, कुशल बद्रिके आहेत, अनेक जणं या कार्यक्रमासाठी मुलांना भेटायला इथे येतात. मुलं वर्षभर या होळीची वाट बघत असतात की कधी एकदा होळी हा सण या शाळेमध्ये साजरा होतो. गेले आम्ही अनेक वर्ष सातत्याने विजू माने आहेत, भाऊ कदम आहे, आम्ही एक गोष्ट पाळली आहे की पर्यावरणपूरक आम्ही होळी या ठिकाणी खेळतो, त्याचबरोबर पाण्याचा अपव्यय होणार नाही याचीसुद्धा काळजी घेणे अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी घेतो. नागरिकांना या माध्यमातून आम्ही एवढाच संदेश देतो की होळी खेळा, जपून खेळा आणि कमीत कमी पाण्याचा वापर करा आणि पर्यावरणपूरक रंग वापरा, एवढ्याच मी नागरिकांना विनंती करतो.
या विशेष मुलांसोबत होळी साजरी करण्यामागचा नेमका उद्देश?
गेले अनेक रंग आपल्याला आयुष्यात जगताना या रोजच्या धकाधकीमध्ये दिसतात, परंतु या विशेष मुलांबरोबर खेळत असताना या रंगांपैकी अजून एक जीवनातली छटा आम्हाला या रंगाची बघायला मिळते आणि आम्हाला स्वतःला ऊर्जा या कार्यक्रमातून मिळते. गेले वर्षभर या होळीच्या माध्यमातून जी ऊर्जा, ही शक्ती आम्हाला मिळते, ती आम्ही शिदोरी म्हणून वर्षभर कामस्वरूपामध्ये वापरून परत एकदा पुन्हा होळी खेळायला पुढच्या वर्षी आम्ही या ठिकाणी एकत्रित येतो.